वटपौर्णिमेचा दिवस, घरात आनंदाचं वातावरण होतं. वटपूजनाची तयारी केली जात असतानाच अचानक महिलेनं एकच टाहो फोडला. भाऊ, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुम्ही लवकर या, अशी साद फोनवर वडिलांना घालत रडणाऱ्या तिला पाहून गावकऱ्यांचे डोळेही पाणावले. हे घडलं असं की शेतात काम करणाऱ्या युवकासह त्यांच्या दोन मुलांचा विद्युत धक्क्यानं मृत्यू झाला. ही घटना वट पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. पतीचा मुलांचा मृत्यू झाल्याचं समजताच मृताच्या पत्नीनं एकच टाहो फोडला. भाऊ, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुम्ही लवकर या, अशी साद फोनवर वडिलांना घालत रडणाऱ्या तिला पाहून गावकऱ्यांचे डोळेही पाणावले होते. विनोद तुकाराम मस्के वयवर्ष 30, श्रद्धा विनोद मस्के वयवर्ष 11, समर्थ विनोद मस्के वयवर्ष 8 अशी या घटनेतील मृतांची नावं आहेत. विनोद मस्के हे मंगळवारी सकाळी शेतात भेंडी लावण्यासाठी मल्चिंगचं काम करण्यासाठी गेले होते. श्रद्धा आणि समर्थ हे दोघे त्यांना पाणी देण्यासाठी गेले होते. वडील खाली पडलेले पाहून त्यांनी वडिलांना स्पर्श केला आणि त्यांनाही विजेचा धक्का लागला असं नातेवाईकांनी सांगितले. गावकऱ्यांनी धाव घेत वीज पुरवठा बंद करून तिघांनाही जालना येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. तिथं डॉक्टरांनी तपासणी अंती तिघांना मृत घोषित केले.